एक असा ब्रॉड माझा.
चार एकर आहे सर. मी त्याच्यामध्ये ह्यावर्षी दहा गुंठ्यामध्ये स्ट्रॉबेरीचा प्लॅन्ट घेतला. आपले जिल्हा परिषद सी ओ साहेब विकास मीना यांनी आम्हाला गावाल्याला सांगितलं होतं, बुवा तुम्ही स्ट्रॉबेरीची लागवड करू शकता का? आम्ही नऊ शेतकऱ्यांनी तयारी केली आणि लागवड केली. त्याच्यात शासनाने आम्हाला पंच्याहत्तर टक्के सबसिडीची हं, हे दिली आणि स्ट्रॉबेरीचं आपल्याकडे पीक येतं आहे. लोक म्हणत होते का महाबळेश्वर सारख्याच ठिकाणी येतं, पण आपलं महाबळेश्वरपेक्षा बी चांगली स्ट्रॉबेरी आपल्याकडे येते सर. आणि उत्पन्न चांगलं आहे. रोजचे एक हजार बाराशे रुपये येत आहे. म्हणजे मंथली महिन्याला मला तीस हजार रुपये येत आहे सर. आणि बाकी शेतीपेक्षा ही शेती चांगली आहे सर. मार्केट सध्या मी लोकल मार्केटमध्ये विकतो आहे सर. हां, आता पुढे चालून माझा विचार आहे छत्रपती संभाजीनगर बाहेर पाठवायचा विचार चालू आहे सर तिथं.